आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना. नितेश साहेब कार्यक्रम करून टाकला, आता पोलिस मागे लागलेत, वाचवा. झाल्यानंतर फोन करा, विचारायला फोन करू नका. झाल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना. आम्ही असेच आहोत सगळीकडे, असंच बोलतो, कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर उभं राहण्यासाठी आलोय, कोणाच्या उगाच वाकड्यात जाण्यासाठी आलेलो नाही. आम्ही असेच आहोत सगळीकडे, असंच बोलतो, कारण का आम्ही हिंदू म्हणून हिंदूंच्या बरोबर उभं राहण्यासाठी आलोय, कोणाच्या उगाच वाकड्यात जाण्यासाठी आलेलो नाही. पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका. माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना.
कोणता तरी आगडबॉम्ब बॉस तुम्हाला वाचवील या भानगडीत राहू नका. कोणीतरी उठतो आणि माझा बॉस आहे तुम्हाला वाचवील, मुस्लिमांना मारा, त्याच्या भानगडीत जाऊन जेलमध्ये आपलं आयुष्य घालू नका. बहुजन तरुणांची माती भडकणाऱ्या या नेत्यांपासून सावध राहा. ते तुम्हाला भाषण दिलं की बाउन्सरच्या सुरक्षेमध्ये घरात आणि बिळात जाऊन बसतात. कुणी कुणाला इथं वाचवत नसतंय, कारण आंडू पांडू कुणीही बॉस नसतो. लोकशाहीच्या संविधानाच्या देशाचा एकच बॉस आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. आणि या संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष भारत आहे. या संविधानामध्ये मुस्लिमांचा, आदिवाशांचा, दलितांचा, सगळ्यांचा भारत आहे. आणि इथं कुणी चिरकुट उठून तुम्हाला म्हणत असेल माझा बॉस तुम्हाला वाचवील, तर या भरमात राहू नका. जर का नाटकं केले आणि मुस्लिमांना टच करण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, संविधान नावाचा बॉस तुम्हाला आतमध्ये कोंबल्याशिवाय राहणार नाही, आयुष्य सडत जाईल. गुजरात दंगलीतील लोक आजही सडतायत याचं भान ठेवा. त्याच्यामुळं या अशा भंपकबाज नेत्याला मी या माध्यमातून आव्हान करतो की 8 महिने बॉस आहे, या ठिकाणी खरा बॉस जो आहे तो कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. त्याच्यामुळं या 8 महिन्याच्या बॉसच्या बळावरती काही धमक्या देणं बंद करा. आणि जर तुमचा बॉसमध्ये एवढीच ताकद आहे तर त्या मराठा आंदोलक आया बहिणीवरती झालेले गुन्हे रद्द करून दाखवा. त्यांच्यावरती दाखल झालेले गुन्हे तुमचा बॉस माघारी घेत नाही आणि उद्या मुस्लिमांचं 302 307 केल्यावरती तुमचा बॉस गुन्हे माघारी घेणार आहे का?
याचं स्पष्टीकरण तर खरं असणार या बॉसनीच दिलं पाहिजे, पण ते असणार देत नाहीत. धमकून या ठिकाणी डोळे वटारून फक्त मुस्लिमांना घाबरवण्याचा प्रयत्न करतायत. मुस्लिमांनी घाबरू नये. पॅन्थर अभी जिंदा है और डॉक्टर बाबा साहब आंबेडकर का संविधान इस देश का बॉस है. कोई भी यहां पर बॉस हो नहीं सकता.